क्रिकेटर आहे तो, सचिन होणार आहे.
नमस्कार म्हणजे मी रुपाली तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता सगळीकडे माहोल आहे तो म्हणजे गणपती बाप्पाचं स्वागत आपल्या सगळ्यांकडे झालेलं आहे. आणि आता सध्या मी आलेले आहे विरारमधील विरार पूर्वेकडील virarcha maharaja ह्या ठिकाणी आलेले आणि ह्या मंडळामध्ये आपण आपल्या लाडक्या बाप्पाचं म्हणजे प्रसिद्ध असलेला विरारचा विरारच्या महाराजाच्या दर्शनासाठी आलोय. तर आता ह्या ठिकाणी यायचंय, तुम्ही जर भाविक असाल, लांबून या ठिकाणी येणार असाल तर विरार स्टेशन पासून अगदी शेअरिंग ऑटो आहे, शेअरिंग ऑटो वीस रुपये तुम्हाला आहे. आणि लोकेशन जे आहे ते तुम्हाला गणपती मंदिर हे लोकेशन सांगायचं आहे. आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर गणपती मंदिराच्या तिथे अगदी तुम्ही उतरलात की समोरच तुम्हाला हे अपोजिट साईडला आपलं हे मंडळ आहे virarcha maharaja. तर आतमध्ये जायचंय आणि आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घ्यायचंय. तर आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. त्याचबरोबर ह्या मंडळाची थोडक्यात माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर सर्वात आधी आपण आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घेऊया, चला जाऊया. तर ह्या ठिकाणी बघा की बरेचसे भाविक जे आहेत ते इथे लाईन मध्ये उभे आहेत. बरेचसे भाविक लांबून लांबून ह्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आणि इकडे बघा आपले मंडळाचे कार्यकर्ते पण आहेत या ठिकाणी. तर आता आतमध्ये जाऊया आणि यांच्यासारखे कार्यकर्ते असतात त्यामुळे हे मंडळ व्यवस्थित चालतं. त्याबद्दल तुमचे असेच सहकार्य लाभो इथून पुढेही आम्हाला. आणि आता आतमध्ये जाऊया आणि आपण दर्शन घेऊया आपल्या लाडक्या बाप्पाचं. तर इकडे बघा समोरच ही सुंदर अशी आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती समोर तुम्हाला पाहायला मिळेल. तर virarcha maharaja अशी विरारची प्रसिद्ध असलेला हे मंडळ आहे आणि हे मंडळाचं चव्वेचाळीसावं वर्ष आहे. तर बाजूचा व्ह्यू जो आहे तोही मी तुम्हाला दाखवते. तर ह्या मंडळामध्ये बरेचसे कार्यक्रम जे आहेत ते वर्षभर राबवले जातात. असं पुढून काढतो. तर ही भव्य अशी मूर्ती तुम्हाला समोर पाहायला मिळते. ती लालबागच्या राजाची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात येते. दरवर्षी ही मूर्ती जी आहे ती बारा फूट ही अशी मूर्ती आहे आणि विरारमध्ये प्रसिद्ध असलेला हा नवसाला पावणारा गणपती म्हणजे virarcha maharaja या ठिकाणी दरवर्षी मोठ्या उत्साहाने हा जो उत्सव आहे तो साजरा करतात. आणि बरेचसे भाविक तुम्हाला पाहायला मिळतील की बरेचसे भाविक जे आहेत ते आता या ठिकाणी गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे. आणि ह्या ठिकाणी रोज रात्री नऊ वाजता आरती होते. आणि त्याचबरोबर तिकडे समोरच बघा मंडळाचे अध्यक्ष न नगरसेवक नरेंद्र वसंत पाटील आपल्या समोर आहेत. आणि इकडे जे आहेत ते देणगी वगैरे कोणाला जर द्यायची असेल तर इकडे देणगीसाठी आहे.
नाही. हॅलो हॅलो हॅलो, अजून हे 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 डेकोरेशन विषयी काय सांगणार? मी म्हणजे काय सांग. ही भव्य अशी मूर्ती समोर आपल्याला पाहायला मिळेल. virarcha maharaja ची बारा फूट असलेली ही उंच अशी ही मूर्ती ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चार ते पाच लाख भाविक ह्या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी उपस्थित असतात.
राईट साइड में ना.
आवाज येत आहे. तर या ठिकाणी बघा.
क्रिकेटर आहे तो, सचिन होणार आहे. लाईटी बंद.